हॅलो
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत. मला आठवतंय, मी 2.5 वर्षामध्ये मला वाटतं 2.5 तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. 2.5 तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. मला लोक म्हणतात तुम्ही कधी झोपता? मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. नाही तर काम कसं होणार, काम कसं होणार? कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या. आणि म्हणून आपण काम केलं. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, पांढरकवड्यात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे, पेलवान आहे तिकडे. त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहीत आहे, धोबी पछाड देतो. आणि म्हणून कबड्डी आहे, कबड्डी देखील ऑलिम्पिक प्रो कबड्डी आपण सुरू केली. कबड्डीला चांगले दिवस आले. कुस्तीला देखील या ठिकाणी पैलवानांसाठी आपण काम करा. कोण आहे? हॅलो
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC मंजूर करू देतो.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार, नक्की होणार.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. अरे जे होणार आहे ते करणार, जे नाही होणार ते नाही बोलणार.